लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमदार जितेंद्र आव्हाड यांची राष्ट्रीय सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी ही नियुक्ती केली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी लक्षात घेऊन पवार यांनी आव्हाड यांच्याकडे पक्षातील मोक्याचे पद सोपवले. आव्हाड हे पवारांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात, त्यामुळेच या महत्त्वाच्या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. सोशल मीडिया असो किंवा अन्य प्रसारमाध्यमांसमोर आव्हाड नेहमीच पक्षाची बाजू आक्रमकपणे मांडत असतात. भाजप आणि शिवसेनेवर त्यांनी अनेकदा आक्रमक टीका देखील केली आहे. दोनच दिवसांपूर्वी शरद पवारांवर टीका केली म्हणून त्यांनी भाजपचे नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर जोरदार हल्ला चढवला होता. चंद्रकांत पाटील कधी एकही निवडणूक जिंकलेले नाहीत. लॉटरी लागली म्हणून तुम्ही जिंकून आलात. गेल्या दोन तीन दिवसात तुम्ही ज्या पद्धतीने शरद पवारांवर टीका करत आहात, पण तुमच्या लक्षात आले आहे की पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन मिळते. तळागाळात माहीत नसलेल्या चंद्रकांत दादांना लोक ओळखू लागतात. कारण काय तर ते शरद पवारांवर टीका करतात. अशाच प्रकारची टीका गोपीनाथ मुंडे यांनी प्रसिद्धी मिळवण्यासाठी एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव या काळात केली होती, असे आव्हाडांनी म्हटले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.